मानवी शरीर म्हटले की कुठला ना कुठला रोग हा असणारच. तसाच हा रोग आहे. उद्या कोड तुमच्या संपूर्ण शरीरावर पसरू शकतो याची मला पूर्णपणे कल्पना आहे. या सगळ्याचा मी नीट विचार केला आहे. अनुपमाने विचारले, तुमचे ठीक आहे, पण तुमच्या नातेवाईकांचे काय? वसंतने सांगितले की त्याला कोणीही नातेवाईक नाहीत. त्याचे आई वडील होते ते आता या जगात नाहीत. शिवाय त्याला कोणी भावंडही नाहीत. आणि लोकांचे म्हणाल तर त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्याचा माझा स्वभाव नाही. पुढे वसंत म्हणाला, अजून 2 महिन्याने तो गावाला कायमचा जाणार आहे. तुम्ही 1 महिना नीट विचार करा आणि मग मला तुमचा निर्णय सांगा. अनुपमा वसंतला म्हणाली, तुम्ही सुद्धा नीट विचार करा. भावनेच्या भरात घेतलेला निर्णय पुढे जाऊन तापदायक ठरू शकतो. शेवटी महिन्याभराने भेटायचे असे दोघांचे ठरले. मी मोजवानीशी बोलून काय होतंय ते तुम्हाला कळवतो, असे म्हणून वसंत तिथून निघाला. मुंबईमधल्या नरिमन पॉइंटवरच्या प्रसिद्ध पंचतारांकित हॉटेलमध्ये आंतरराष्ट्रीय वैद्यकीय संमेलन भरले होते. देश विदेशातून अनेक प्रसिद्ध डॉक्टर या संमेलनासाठी आले होते. आनंद सुद्धा आला होता. हॉटेलच्या पायऱ्यांवर बसून समुद्र पाहणाऱ्या आनंदच्या मनात अधूनमधून वेदना उमटत होत्या, पण त्या वेदना त्याला कोणालाही बोलून दाखवता येत नव्हत्या. जे काही घडले त्याला आपण एकटे जबाबदार नाही अशी तो स्वतःचीच समजूत घालत होता. कुणीतरी पाठीवर थाप मारली तसा तो भानावर आला. त्याने मागे वळून पाहिले तर इंग्लंडमध्ये त्याच्याबरोबर असणारा आणि आता मुंबईमध्ये स्थायिक झालेला प्रकाश अष्टेकर त्याला दिसला. दोघांनाही एकमेकांना पाहून आनंद झाला. ते दोघेही त्यांचे इंग्लंडमधले दिवस आठवण्यात रंगून गेले. दुपारचे जेवण झाल्यावर आनंद त्याच्या खोलीवर जायला निघाला, पण प्रकाशने त्याला जाऊ दिले नाही. म्हणाला, आज टाटा थिएटरमध्ये आपल्यासाठी खास संस्कृत नाटक ठेवले आहे, आपणही जाऊया. आनंदच्या मनात नाटकाला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. गेल्या कित्येक वर्षात त्याने नाटक पाहिले नव्हते. नाटक पाहायचे म्हटले की जुन्या आठवणींनी तो अस्वस्थ व्हायचा, त्यामुळे तो नाटक पाहायचे टाळायचा. अनुपमा फक्त 3 महिने त्याच्या आयुष्यात आली होती, पण त्याच्या संपूर्ण जीवनावर तिच्या आठवणींची छाप कायम राहिली होती. पण प्रकाशला या कशाचीच कल्पना नव्हती. आनंद अविवाहित आहे असेच त्याला वाटत होते. आनंदने नाटक पाहायला न येण्याची अनेक कारणे प्रकाशला दिली, पण प्रकाशने त्याचे काहीच ऐकून घेतले नाही. म्हणाला, या ग्रुपची नाटकं सुंदर असतात. मी मागे पाहिले आहे या ग्रुपचं नाटक. सर्व कलाकार छान संस्कृत बोलतात. तुला नक्की आवडेल हे नाटक. असे बोलून तो आनंदला जबरदस्ती नाटक पाहण्यासाठी घेऊन गेला. थिएटरचा आवार भरून गेले होते. आनंद व प्रकाश सुद्धा आत जाऊन बसले. तिसरी घंटा होताच एका आवाजाने सर्वांचे स्वागत केले. आधी इंग्लिशमधून आणि त्यानंतर संस्कृतमधून.
त्या आवाजाने आनंदचे लक्ष वेधून घेतले. हे असेच निवेदन त्याने याआधीही ऐकले आहे असे त्याला वाटू लागले. त्याला आठवले, तो पहिल्यांदा अनुपमाचे नाटक पाहायला गेला होता तेव्हा अनुपमाने असेच निवेदन केले होते. आनंद विचारात पडला, हा आवाज अनुपमाचा तर नसेल? म्हणजे ती इथे असेल का? की हा फक्त मला भास होत आहे? आणि ती जर खरेच इथे असेल तर माझ्या कानावर जी बातमी आली होती ती खोटी असेल का? आनंद गोंधळून गेला होता. शेवटी त्याने प्रकाशलाच विचारले की हा आवाज कोणाचा आहे? प्रकाशने सांगितले, विलेपार्ले कॉलेजमध्ये संस्कृतच्या प्राध्यापिका आहेत, अनुराधा का काय त्यांचे नाव आहे. त्याच नेहमी मुलींकडून सुंदर नाटकं बसवून घेतात. यंदाच्या कालिदास महोत्सवात त्यांना पहिल्या क्रमांकाचे बक्षीस सुद्धा मिळाले होते. इतक्यात निवेदन संपले आणि नाटकाच्या सादरीकरणाला सुरुवात झाली. प्रत्येक पात्राच्या वावरण्यातून, वेशभूषा, संवादफेक यातून दिग्दर्शकाची अभ्यासवृत्ती दिसून येत होती. पण आनंदचे कुठेच लक्ष लागत नव्हते. तो आवाज कुणाचा होता या विचारानेच तो अस्वस्थ झाला होता. कधी एकदा नाटक संपते आणि या नाटकाच्या दिग्दर्शकाचे नाव समजते याकडे त्याचे लक्ष लागले होते. शेवटी एकदाचे नाटक संपले. सर्व कलाकारांची ओळख करून देण्यात आली आणि नंतर टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात अनुपमा रंगमंचावर आली. आनंदने तिला लगेच ओळखले. काही वर्षांपूर्वी ती अशीच रंगमंचावर आली होती. तेव्हा महाश्वेता या नाटकाची नायिका म्हणून रंगमंचावर आलेली अनुपमा आता खरोखरच महाश्वेता होऊन रंगमंचावर उभी होती. तोच आत्मविश्वास, तेच लागवी बोलणे. आनंदला हातापायातली शक्ती नष्ट झाल्यासारखे वाटले. कार्यक्रम संपल्यावर आनंद व प्रकाश नाट्यगृहाबाहेर आले. आनंदचे काहीतरी बिनसल्याचे प्रकाशच्या लक्षात आले. कदाचित त्याची तब्येत बरी नसावी असे वाटून तो आनंदला त्याच्या घरी येण्यासाठी आग्रह करू लागला. पण डोकं खूप दुखतंय असे कारण देऊन आनंद त्याच्या घरी गेला नाही. शेवटी निराश होऊन प्रकाश निघून गेला. प्रकाश जाताच आनंद पुन्हा नाट्यगृहात गेला, पण तोपर्यंत अनुपमा निघून गेली होती. आता अनुपमाला कसे भेटायचे या विचाराने तो अस्वस्थ झाला. इतक्यात प्रकाशने अनुपमा विलेपार्लेच्या कॉलेजमध्ये संस्कृत शिकवत असल्याचे सांगितलेले त्याला आठवले. त्या कॉलेजमध्ये फोन केला तर आपल्याला अनुपमाचा पत्ता नक्की मिळेल. पण आता बरीच रात्र झाली असल्याने त्याने दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये फोन करायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने कॉलेजमध्ये फोन केला, पण अनुपमा नेमकी त्या दिवशी रजेवर होती. शेवटी मी त्यांचा नातेवाईक आहे आणि मला त्यांच्याकडे अर्जंट काम आहे असे सांगून आनंदने क्लार्ककडून अनुपमाचा पत्ता मिळवला. आता जास्त वेळ घालवण्यात अर्थ नसल्याने आनंद लगेच टॅक्सीत बसून बांद्र्याच्या दिशेने निघाला.
वसंत आणि सत्या दोघेही अनुपमाचे नाटक पाहायला आले होते. नाटक फारच छान झाल्याचे दोघांनी आवर्जून सांगितले. तेव्हा तुम्हा दोघांमुळेच हे नाटक आम्हाला टाटा थिएटरमध्ये सादर करता आले असे बोलून अनुपमाने त्यांचे मनापासून आभार मानले होते. दुसऱ्या दिवशी सकाळची सगळी कामं आवरून अनुपमा नाटकांची पुस्तकं घेऊन बसली होती. पुढे येणाऱ्या वेगवेगळ्या उत्सवांसाठी, स्पर्धांसाठी वेगवेगळी नाटकं बसवावी लागणार होती. तीच निवडण्याची कामे तिलाच करायची होती. त्याच कामात ती गढून गेली असताना दारावरची बेल वाजली. दरवाजा नुसता लोटलेला असल्याने तिने जे कोणी आहे त्यांना आत यायला सांगितले. आनंद आत आला. अनुपमाने मान वर करून पाहिले. अनपेक्षितपणे आलेल्या आनंदला पाहताच ती गंभीर झाली. तिच्या तोंडातून शब्द फुटेनासे झाले. शेवटी तिने स्वतःला सावरले आणि आनंदला बसायला सांगितले. एकेकाळी ज्या व्यक्तीच्या दोन ओळींच्या पत्रासाठी ती दिवस दिवसभर पोस्टमनची वाट बघत बसायची, ज्याच्या आठवणीत रात्र रात्रभर जागायची, ज्या व्यक्तीने येऊन आपण निर्दोष आहोत असे जगाला सांगावे व आपल्याला या नरकातून बाहेर काढावे म्हणून कितीतरी व्रत, उपवास, नवस तिने केले होते, तीच व्यक्ती आता समोर येऊन बसली होती. अनुपमेच्या चेहऱ्यावर विषादपूर्ण हसू उमटले. खरे तर आनंदला बोलण्यासारखे खूप होते. तो तिचा पती असला तरी आज तिला तो अनोळखी असल्यासारखा वाटत होता. तिचा भूतकाळ तिच्या डोळ्यांसमोरून जाऊ लागला. कोड उठल्याचे समजल्यानंतरची राधक्कांची वागणूक, माहेरची परिस्थिती, समाजाची वागणूक, आत्महत्येचे मनात येणारे विचार, सगळे काही तिच्या डोळ्यांसमोरून गेले. तिला गरज होती तेव्हा पाठ फिरवलेला आनंद आता आला होता. आनंद कितीतरी वर्षांनी अनुपमाला पाहत होता. तिचे हात आता पूर्णपणे शुभ्र झाले होते, पण आता त्याला तिची किळस वाटत नव्हती. तिचे डोळे अजूनच तेजस्वी दिसत होते. तिच्यातला आत्मविश्वास अजूनही तसाच होता. पण अनुपमाला मात्र पूर्वीचा देखणा आनंद आता रोडावल्यासारखा दिसला. अनुपमा काहीच बोलत नसल्याचे पाहून शेवटी आनंदनेच बोलायला सुरुवात केली. म्हणाला, काल तुझे नाटक पाहिले, फार सुरेख होते. यावर तुमचेही नाटक फार सुरेख होते, असे शब्द अनुपमाच्या मनात उमटले, पण तिने ते ओठांवर येऊ दिले नाहीत. आनंद म्हणाला, मी इंग्लंडहून आलो त्याला आता 2 वर्ष झाली. तुला शोधण्यासाठी मी किती खटपट केली, पण मला तुझा पत्ता कुठेच मिळाला नाही. अनुपमा, जीवनात गैरसमज होतच असतात. माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर. जे घडले ते सगळे विसरून जा. अनुपमाने आनंदला विचारले, तिला कोड आले यात तिचा काय दोष होता? कोडामुळे तिचे सौंदर्य नष्ट झाले यात तिचे काय चुकले? लग्नाआधी मला कोड नव्हते हे फक्त तुम्हालाच माहीत होते, पण तरीही तुम्हाला ते तुमच्या आईला सांगावेसे वाटले नाही. बायको कुरूप झाली तर काय करायचे असे वाटून तुम्ही गप्प बसलात. घरातल्या सोवळ्या ओवळ्यात बाधा येईल, घराण्याचे नाव खराब होईल या भीतीने आई तशा वागल्या. यात चूक कोणाची? यातल्या कुठल्याच प्रश्नांची उत्तरे आनंदकडे नव्हती. मी आता तुझ्यापासून दूर राहणार नाही, मला क्षमा कर.
असे आनंद अपराधीपणाने म्हणाला. अनुपमा म्हणाली, मला ज्या वेळेला तुमची जास्त गरज होती त्या वेळेला तुम्ही पाठ फिरवलीत. फक्त दोन आपुलकीच्या शब्दांची मी तुमच्याकडून अपेक्षा केली होती, पण तेवढाही आधार तुम्ही मला दिला नाहीत. आता मी क्षमा केली तरी काय होणार आहे? आनंद म्हणाला, तेव्हा आम्हालाही हा आजार पुढच्या पिढीला झाला तर काय होईल याची भीती वाटली. अनुपमा हसून म्हणाली, तुम्ही डॉक्टर आहात ना? हा कोड अनुवंशिक आहे हे अजूनही सिद्ध झालेले नाहीये. तुम्ही माझ्याशी या विषयावर नीट बोलला असता तर मी स्वतः तुमचे दुसरे लग्न लावून दिले असते. पुढे अनुपमाने आनंदला विचारले, जर माझ्याऐवजी तुम्हालाच हा रोग झाला असता तर? आणि मी सुद्धा जर तुमच्यासारखाच विचार करून तुम्हाला वाऱ्यावर सोडून निघून गेले असते तर? पती पत्नी हे नाते असे असते ज्यात कुणा एकाला काही झाले तर दुसऱ्याने त्याला आधार देऊन संसाराचा गाडा पुढे न्यायचा असतो. तुम्ही एक पती म्हणून तर सोडा, पण एक डॉक्टर म्हणूनही काही कर्तव्य केले नाही. तुमच्या आईने मला घरातून हाकलून दिले, कारण त्यांना माहित होते की त्यांचा मुलगा त्यांना कधीच जाब विचारणार नाही. माणसाचे जीवन अस्थिर आहे. हा रोग तुमच्या घरात कुणालाही कधीच होणार नाही याची काय खात्री? उद्या तुमच्या मुलांनाच हा रोग झाला तर काय कराल? आनंद म्हणाला, तो प्रश्नच येणार नाही, कारण मी दुसरे लग्न केले नाही. आईने मला दुसऱ्या लग्नासाठी खूप आग्रह केला. सुरुवातीला मी हो म्हटले, पण नंतर मी नकार दिला. अनुपमा, तू जे काही म्हटलेस ते सगळे खरे आहे. त्यासाठी मी तुझी मनापासून माफी मागतो. पण आता निदान या पुढचे आयुष्य तरी आपण एकत्र घालवू. इथे आईच्या सोवळ्या ओवळ्याचा अडथळा असेल तर आपण इंग्लंडला जाऊ. तिथे तू तुझ्या नाटकाची आवड सुद्धा जोपासू शकतेस. तू आणखी विचार कर. आपण दोघे मिळून जीवनाला सामोरे जाऊ.